हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope की मस्त आणि मजेत असणार. स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर व्लॉगची सुरुवात तर झालेलीच आहे आणि सकाळची वेळ आहे. तर या ठिकाणी मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली होती. अंघोळ वगैरे माझी झालेली होती. आज हेअर वॉश केलेले, त्यामुळे मी काही क्लचर वगैरे मागे लावलेला नाही आहे केसांना. तर का क्लचर लावला तर मग ते जास्त ओलं नाही, उन्हाळ्याचं काय होतं ना, तर स्मेल यायला लागून जाते पूर्ण. आपण जर पॅक करून ठेवलं म्हणजे की हेअर वॉश केल्यानंतर, तर थोडे मी ओपनच ठेवलेले आहेत. तर या ठिकाणी ना आज मला कढी आणि ज्वारीच्या भाकरी बनवायच्या होत्या. तर सकाळची कसं धावपळीचीच वेळ असते आणि खूपच अशी धावपळ होत असते, त्यामुळे मी सकाळी आज लवकर उठली. आधी एक योगा एक्सरसाइज वगैरे माझं जे होते ते करून घेतलेलं. उठल्यानंतर कोमट पाणी वगैरे पिलेलं मी, ते काही सगळं मी शूट केलेलं नाही. डायरेक्टली मी स्वयंपाकाची सुरुवात केलेली आहे आणि तेच मी तुमच्यासोबत शूट करते. तर या ठिकाणी ना आता कढीचीच मी तयारी करून घेते, कढी बनवते. त्यासाठी मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या होत्या, लसूण कट करून घेते आता. आणि दही घेतलेलं होतं मी, अर्धा लिटर दुधाचं एवढं दही बनवलेलं तेच घेतलेलं होतं. आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून एवढं बेसन पीठ ॲड केलेलं आणि त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून आता बघा रवीने या ठिकाणी छान असं मी ते घुसडून घेते, फेटून घेते छान रवीने. आणि गॅसवर तर मी कढई गरम करायला ठेवलेलीच होती. तर तुमच्यासोबत ना मला मी एके दिवशी पूर्ण मॉर्निंगपासून म्हणजे सकाळचं जे म्हणजे स्वयंपाक करायच्या आधीची माझी काही डेली रुटीन असते तो देखील मी व्हिडिओ पूर्ण एके दिवशी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता या ठिकाणी ना मी फोडणी देते कढीसाठी. तर तेलामध्ये राई आणि म्हणजेच मोहरी, जिरे वगैरे मी घातलेलं होतं आणि लसूण आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची देखील मी टाकलेली, कढीपत्ता टाकते आता, हिंग टाकलेलं होतं मी. तर आता ना छान असं म्हणजे फोडणी दिल्यानंतर आणि या ठिकाणी ना मी थोडी मेथी देखील, मेथीचे दाणे असतात ते देखील मी कढीमध्ये ॲड करत असते फोडणीमध्ये, खूपच छान टेस्ट येते यामुळे. तर आता या ठिकाणी हळद घालते, कोणी कोणी कढीमध्ये हळद देखील नाही घालत, पण मी हळद घालते, खूपच छान लागत असते. तर आता ना छान अशी फोडणी दिल्यानंतर आता याच्यामध्ये जे ताक तयार करून घेतलेलं होतं मी कढीसाठी लागणारं ते ॲड केलेलं आहे. तर आता लो टू मीडियम फ्लेमवर छान अशी कढीला उकळी येऊ देते आणि मगच नंतर मी याच्यामध्ये मीठ घालेल. तर मीठ ना कढीसाठी थोडं जास्त घालायचं, खूपच छान टेस्ट लागत असते. आणि थोडं आंबटच मी दही घेतलेलं होतं, आंबट दही राहिलं तर कढी देखील चवीला खूप छान लागते आणि प्यायला देखील खूप आवडते आम्हाला सर्वांना, त्यामुळे मी थोडं आंबटच दही घेतलेलं. आता या ठिकाणी किचनवरचा जो दुसरा पसारा होता तो सगळा आवरून घेते आणि लगेचच मी ज्वारीच्या भाकरी करायला घेणार आहे. त्या ज्वारीच्या भाकरी ना डायरेक्टली मी करायला घेते ना, थंड पाणी वगैरे टाकून ते पीठ मळलं तर अजिबात पण भाकर नाही होत व्यवस्थित. तर त्यासाठी मी आधी पाणी गरम करायला ठेवणार आहे. पाणी गरम करूनच मग त्याच्यामध्ये पाणी गरम केल्यानंतरच त्या भाकरी वगैरे करायला मी घेईल. आता कढीमध्ये तर मीठ टाकलं मी, कारण एक उकळी छान अशी येऊन गेलेली होती कढीला. आता लो टू मीडियम फ्लेमवर ना 5 ते 7 मिनटासाठी छान असं मी कढी देखील शिजवून घेणार आहे, कारण आपण बेसन पीठ ॲड केलेलं असतं त्यामुळे थोडं तिला शिजायला थोडा टाईमच लागत असतो. तर आता ना दुसरीकडे गॅसवर मी भाकरींसाठी पाणी गरम करायला ठेवते. तर आता पाणी देखील आता छान असं गरम झालं की म्हणजे जास्त देखील नाही गरम होऊ देत, हाताला सोसेल एवढं म्हणजे कोमटच पाण्याने मी ते पीठ मळून घेत असते. तर मी एकाच वेळेला 3 ते 4 भाकरींचंच म्हणजे एकाच वेळेला सोबतच मी पीठ मळून घेत असतं. कोणी कोणी ताटामध्ये एक एक भाकरीचं असं पीठ मळत असतं, पण मी एक सोबतच सगळं मळून घेते, जेणेकरून ते पटापट आपल्याला करायला देखील इझी होत असतं. तर मी बरोबर अंदाजे मी 4 भाकरींचं पीठ घेते. आम्हाला म्हणजे सफिशियंट होऊन जातात, मीडियम साईज छोट्या छोट्या भाकरी मी करत असते. तर सुरुवातीला मला हे ज्वारीच्या भाकरी करायला खूपच प्रॉब्लेम यायचा आणि आजोबा करायला जायचे तर खूपच असे भेगा पडायच्या. तर आता देखील आणि जास्त दिवसाचं जर पीठ राहिलं तर ते पडतातच भेगा. तर आता हे ना तरी 8-15 दिवस तर ज्वारीच्या पिठाला झालेलेच असणार. तर आता बघा मी गरम पाण्यात जरी भिजते ना तरी ते थोडेफार साईडने ना म्हणजे बनवताना असे तडे जातात भाकऱ्यांना, तरी मी केले जसे तसे करत होती. तर आता या ठिकाणी ना खाली एक रुमाल ठेवला, ओला रुमाल, जेणेकरून ताट असं सरकणार नाही. तर आता थोडं थोडं पीठ घेऊन मी आता चांगलं पीठ असं आधी मळून घेते थोडंसं ताटावर देखील आणि मग भाकरी करायला घेते. तर कोणी कोणी या ज्वारीच्या भाकरी लाटून देखील घेतं, पण मी असे थापूनच घेत असते. तर सुरुवातीला मला नाही जमायचे, त्यावेळेस मी लाटूनच घ्यायची, त्याच्यामध्ये थोडं गव्हाचं पीठ ॲड करायची. आणि आता ना या ठिकाणी मी थोडं जरा जास्त ज्वारीचं पीठ ताटावर घेते, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही. तर आता अशा छान अशा थापून घेतल्या आहे भाकरी आणि साईडने जशा थोड्या थोड्या भेगा पडतात त्या देखील मी आता असे जॉईन करून घेते. आणि मी ना कढीसोबत म्हणजे भाकरी या बनवतच असते, चपाती वगैरे भरपूर आम्ही कमी बनवतो आणि बाजरीची भाकर वगैरे नाही बनवत, ज्वारीच्याच भाकरी बनवतो आम्ही कढीसोबत. आणि भातासोबतसुद्धा कढी ही खूपच छान लागत असते. तर आजचा बेत तर फक्त कढी आणि भाकरींचाच होता. तर सकाळी तनिष स्कूलला गेलेला तेव्हा त्याच्यासाठी मी रव्याचा शिरा बनवून दिलेला. त्याला रव्याचा शिरा हा भरपूर आवडतो.
त्याला सकाळी टिफिनमध्ये ते दिलेलं, तर थोड्या वेळाने त्याची देखील स्कूलमधनं यायची वेळ होती, त्यामुळे मी पटापट असा स्वयंपाक करून घेते. तर चला आता या ठिकाणी ना सगळ्या भाकरी मी करून घेते. तर ही पहिली भाकर मी केली ती काही अशी छान अशी फुलली नाही, तर दुसरी भाकर आता ती देखील मी करून घेते. तर ना या ठिकाणी मी अशी चाळणी घेते या भाकरी ठेवण्यासाठी, कारण आपण हॉटपॉटमध्ये डायरेक्टली भाकर जर ठेवली ना तर मग तिला असा घाम सुटत असतो, कारण ओली सॉरी म्हणजे गरम भाकर आपण ठेवले तर तिला असा ओलावा येतो, त्यामुळे मी चाळणी घेते. चाळणीमध्ये ते छान अशा राहतात त्याच्यामध्ये आणि थोडी कडकच ही भाकर करत असते, थोडी मग कढीसोबत छान लागते खायला. तर आता या ठिकाणी ही जी चाळणी आहे ना याच्यामध्ये मी भाकरी ठेवते. हॉटपॉटमध्ये फक्त चपात्या वगैरे ठेवण्यासाठी तेवढं हॉटपॉटचा यूज करत असते. तर आता एक भाकर तर झालेलीच आहे आणि थोडी मी बघा या ठिकाणी थोडी कडकच केली आणि शेवटी शेवटी ती थोडी छान अशी फुललेली, सुरुवातीला काही फुलली नाही भाकर. बघा या ठिकाणी झाली भाकर. तर स्वयंपाक झाला, जेवण झालं आमचं. तर आता या ठिकाणी डायरेक्ट दुपारचं ना मी बेडरूममधला पसारा आवरायला घेतलेला. जे कपडे धुतलेले होते ते का बेडवर काढून ठेवले होतेच मी आता घड्या ते वाढल्यानंतर ते घड्या करायला घेतलेलं होतं. तर तनिष स्कूलमधनं आलेला होता आणि त्याने बघा बॅग वगैरे सगळेच तसं बेडवर पडू दिलेलं होतं. आता हे सगळं मी आता आवरून घेते. आणि दुपारचीच अशी वेळ निवांत असते की सगळं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर जी मग एक्स्ट्राची कामं असतात तीच आपल्याला करायला भेटतात. आणि दुपारी मी खूपच कमी झोपत असते, कधीतरी म्हणजे वाटलं तर फक्त अर्धा तास थोडंसं आराम करून घेते, जर एका दिवशी काही कामं वगैरे नाही राहिली तर. पण कामं राहिली तर आणि दुपारच्या वेळेस म्हणजे काही ना काही काम निघतच असतं रोजचं. तर या ठिकाणी जेवढी देखील कपडे मग जेवढे पण कपडे होते ते सगळे मी आता घड्या करून घेते. आणि जे काही वॉश करण्यासाठी तनुने जे डेली यूजचे कपडे होते, काल तो टी शर्ट आणि पॅन्ट ते बाहेर खेळायला गेलेला तेव्हा सगळं त्याने धुळीचे भरून आणलेले होते, तर ते एका साईडला काढून घेतलेले. आता बघा कपड्यांच्या घड्या झाल्या आणि त्याचे स्कूलचं टिफिन वगैरे होतं, बॅग वगैरे त्याने तसंच पडू दिलेलं होतं. आल्यानंतर ते सगळं उचलून आता हॉलमध्ये मी ठेवून दिलेले. आता कपडे देखील मी आता सगळे कपाटमध्ये ठेवून देणार आहे. तर आता लगेच बेड वगैरे देखील सेट करून घेईल. तर दुपारी म्हणजे सगळं आवरत आवरत मला 3 वगैरे 3 3:30 असे वाजतच असतात. तर आता बेड देखील सेट करून देते. सकाळी केलेला होता, परत तनिषा आल्यानंतर जसं तसं त्याने करून दिला आज. तर बेडवर खूप मस्ती करत असतो तो, उड्या वगैरे मारतो, त्यामुळे लवकर ते बेड हा खराब होत असतो, बेडशीट वगैरे लगेच गोडा होतं. तर ना आता या ठिकाणी जी एक्स्ट्राची साफसफाई होती ती देखील मी करून घेते. रुमालाने सगळं बेड वगैरे जे मग टॉपचं ते बेडचा जो भाग होता तो देखील मी आता पुसून घेते. ड्रेसिंग टेबल वगैरे तर मी नेहमी म्हणजे आठवड्यात दोनदा तीनदा तो तर साफ करतच असते मी. तर बेडवर देखील खूप अशी धूळ जमा होत असते, कारण उन्हाळ्याची ना हवा भरपूर येते आणि त्यामुळे धूळ देखील खूप येत असते घरामध्ये आणि साईडलाच विंडो आहेत, त्यामुळे ते मला नेहमी क्लीन करतच राहावं लागतं. आता ना या ठिकाणी सगळे बेडरूमची क्लिनिंग झालेली होती आणि ना हे सगळे ज्वेलरी बॉक्स सगळे इकडे तिकडे झालेले होते, तर तेच मला आज व्यवस्थित लावायचे होते. तर हे सगळी टेम्पल ज्वेलरी आहे, याचं जर कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल हा व्हिडिओ. तर या ठिकाणी ना सगळे मी जे इयरिंग्स वगैरे होते सगळे हे बघा टेम्पल ज्वेलरीचे माझ्याकडे ही सगळे आता व्यवस्थित मी सगळे बॉक्समध्ये ऑर्गनाईज करून घेतलेले होते. आणि असे छोटे छोटे बॉक्स आपल्याकडे असायलाच हवेत, जेणेकरून आपले इयरिंग्स वगैरे आहेत किंवा जे काही नेकलेस असतात, जे छोटे छोटे गोष्टी असतात आपल्या ज्वेलरीच्या, ते व्यवस्थित असे पॅक करून ठेवल्या तर किती पण वर्ष ते आपल्याकडे राहिल्या तरी ते खराब होत नाही आणि त्यांची पॉलिश देखील जात नसते. तर मी अशा प्रकारे या सगळ्या काही गोष्टी ऑर्गनाईज करून ठेवते. आणि छोटे छोटे हे डब्बे ना मार्केटमधूनच मी घेऊन आलेली होती आणि काही जे डबे होते ते ज्वेलरी घेतली तेव्हा त्यांच्यासोबतच मला मिळालेले होते. आणि या ठिकाणी डेली यूजच्या जे बांगड्या वगैरे होत्या त्याच मी आता याच्यामध्ये देखील ठेवून देते. आणि बांगड्यांचा दुसरा जो बॉक्स आहे मी तो साईडलाच ठेवलेला आहे. तर या ठिकाणी ऑक्सिडाईजची ज्वेलरी होती. कधी कधी बाहेर जायचं म्हटलं किंवा पार्टी वगैरेसाठी मी यूज करत होती, त्यामुळे इकडे तिकडे सगळे झालेले होते. तर या ठिकाणी ते देखील आता व्यवस्थित असे लावून दिलेले आहेत. तर याचे असे छोटे छोटे माझ्याकडे बॉक्स आहेत, त्याच्यामध्ये मी सगळं ऑर्गनाईज करते. तर छान राहतात. आता भरपूर दिवस झाले ऑक्सिडाईजच्या ज्वेलरीला देखील, तरीसुद्धा त्यांची पॉलिश वगैरे काही गेलेली नाही आहे आणि काळे देखील ते पडले नाही. तर अतिशय फ्रेश लुक त्यांचा दिसतोय, कारण मी व्यवस्थित असं जतन करून त्यांना ठेवलेले आहे. आणि ज्वेलरी अशी गोष्ट आहे की ते आपण परत परत नाही घेऊ शकत, त्यामुळे व्यवस्थित असं सांभाळून ठेवलं तर मग जास्त दिवस ते टिकत देखील असते. आणि नवीन ट्रेंडनुसार नवीन नवीन गोष्टी येतात, तेव्हा एखादी गोष्ट घेतली तेव्हा ठीक आहे, पण आपण आपल्याकडे जी गोष्ट आहे ती व्यवस्थित अशी सांभाळून ठेवली तर भरपूर दिवस त्या म्हणजे ज्वेलरी देखील टिकत असतात आणि आपले म्हणजे फालतू आपला खर्च देखील होत नसतो. तर आता या ठिकाणी ज्वेलरीचा बॉक्स आता रेडी झालेला आहे. तर आता ना दुसरीकडे मला आता हे झाल्यानंतर बेडरूमची तर क्लिनिंग वगैरे सगळं झाल्यानंतर मी डायनिंग हॉलमध्ये आलेली आणि डायनिंग टेबल देखील आज मला पूर्ण क्लीन करायचा होता. तर डायनिंग टेबलवरचं जे कवर होतं ते मला धुण्यासाठी काढायचं होतं, तर ते देखील भरपूर असं खराब झालेलं होतं, कारण कधीतरी तनिष वगैरे आम्ही तर खालीच जेवायला बसतो, डायनिंग टेबलवर आम्ही कोणीच जेवायला बसत नाही. तनिष जर कधीतरी बसला तर तो काही ना काही खायची वस्तू त्या ठिकाणी पाडत राहायचा. तर तेच मला आता सगळं क्लीन करून घ्यायचं आहे, कवर वगैरे ते वॉश करून घेईल मी नंतर आता. तर आता ना डायनिंग टेबल देखील स्वच्छ असा स्प्रे मारून थोडा पुसून घेते. तर हे जे लिक्विड आहे जे किचनमध्ये मी यूज करते तेच लिक्विड मी आता या ठिकाणी डायनिंग टेबल पुसण्यासाठी यूज करून घेते आहे. आणि ही जी बास्केट आहे तुमच्यासोबत मी खूप वेळा शेअर केलेली आहे, मी डीमार्टमधूनही परचेस केलेली होती, खूपच छान आहे. तर या ठिकाणी जे काही खाऊचे डबे होते ते देखील मी डायनिंग टेबलवरच ठेवलेले, कारण वर ठेवले तर मग तनिषला मग घ्यायला देखील प्रॉब्लेम होता आणि परत परत आपण कामात राहिलं तर तो मागत असतो. तर डायनिंग टेबलवर असलं की तो हाताने घेतो आणि खाऊन घेतो त्याच्या म्हणजे वेळेनुसार त्याला जसं लागतं तसं. तर आता ना या ठिकाणी फ्रीज देखील मी वरच्या वर असं क्लीन करून घेते. तर फ्रीजची देखील मला डीप क्लिनिंग करायची आहे, 8-15 दिवस झालेले असतील क्लिनिंगला आता. तर वरून अशी धूळ वगैरे बसत असते कारण विंडोच्या साईडलाच फ्रीज आहे, त्यामुळे फ्रीज देखील आता असं स्वच्छ असं पुसून घेते मी, कारण धुळी खूपच बसलेली होती त्याच्यावर देखील. आणि आपण दर 2 ते 3 दिवसाआड जर असं रुमालाने ते वाईप करत असलो किंवा क्लीन करत असलो तर जास्त देखील आपला म्हणजे पसारा दिसत नाही आणि अनटायडी ही कोणतीच गोष्ट दिसत नसते, त्यामुळे मी सगळं हे असं क्लीन करूनच घेत असते. चला तर मग आज सगळं क्लिनिंग वगैरे माझी झालेली आहे आणि सगळं आवरले गेलं. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. बाय.